नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असे भिजवलेल्या हरभरा वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, मी रात्रभर हे हरभरा आणि वाटाणा थोड्या कोमट पाण्यामध्ये भिजवण्यासाठी ठेवला. तर छान असा हा मस्त असा भिजलेला आहे. तर आता आपल्याला हे कुकरला लावून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी एक डब्बा घेतला, त्यामध्ये हे वाटाणे हरभरे धुवून स्वच्छ अशा प्रकारे काढून घेतले. तर भिजवलेलं पाणी अगोदर मी काढून घेतलं होतं, नंतर दुसरं स्वच्छ पाणी टाकलेलं होतं. तर आता आपल्याला यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे अगदी थोडं घालायचं आहे. मिठामुळे काय होतं, हरभरे आणि वाटाणा भाजी खाताना छान असा टेस्टी लागतो, आळणी अजिबात लागत नाही. त्यानंतर मी घातली इथे हळद अर्धा चमचा. आता आपल्याला असं झाकण लावून याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, कुकरला दोन शिट्ट्या करून मी व्यवस्थित असे हे शिजवून घेतले. तर मस्त असे मौसूद शिजलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. तर आता आपल्याला इथे गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये मोठ्या साईजचे दोन चमचे तेल टाकायचं. तेल छान असं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचंय दोन तमालपत्राची पानं, छोटे कट करून घेतले, साईज मोठी असल्यामुळे. त्यानंतर इथे मी एक चमचा कसुरी मेथी घातली तेलामध्येच. त्यानंतर जिरे घातले, थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, नाहीतर हे एकदम करपून जाईल. तर हे जिन्नस परतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत मीडियम साईजचे दोन बारीक चिरलेले कांदे. तर हे अगोदर टाकलेले जिन्नस खूप वेळ परतायचे नाहीयेत, अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. तर बघा, इथे मी एक ते दोन मिनिट इतका हा कांदा परतून घेतला, मस्त गुलाबी रंग येईपर्यंत. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेऊन त्याची छान अशी प्युरी करून घेतली. आता ही टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर आपल्याला या टोमॅटोचा आंबटपणा जाईल इतपत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर मी इथे एक मिनिटभर अजून ही प्युरी छान अशी हलवून परतून घेतली.
तर आता आपल्याला यामध्ये घालायचे मसाले. तर इथे मी काळा मसाला घातलेला आहे एक चमचा, त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर घातली, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, त्यानंतर घालायचे दोन चमचे धना पावडर. आता हे व्यवस्थित असे मसाले आपण परतून घ्यायचे अगोदर. तर मसाले परतल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचंय एक मसाला. तर इथे मी चना मसाला, तर हा मसाला एक पाऊच घेतला मी. तर वाटीमध्ये घेऊन आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून अशा पद्धतीने हे मिक्स करून आपल्याला ही पेस्ट यामध्ये टाकायची आहे. तर आपले मसाले छान असे परतून झालेले आहेत. आपण आता ही चना मसाला यामध्ये टाकला. तुम्ही इथे छोले मसाला किंवा किचन किंग मसाला वापरला तरी चालेल. तर आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर एक मॅगी मसाल्याचा पाऊच घालायचा. मॅगी मसाल्याने भाजीची चव एकदम छान अशी टेस्टी होते आणि मॅगी मसाला हा खरंच खूप छान असा आहे. तर त्यानंतर आपल्याला घालायचंय हे शिजवून घेतलेले हरभरे आणि वाटाणे. तर आपला मसाला छान असा मी दोन ते तीन मिनिट इतका सुरुवातीपासून परतून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे वाटाणे आणि हरभरा टाकल्यानंतर त्यामधले एक वा अर्धी ते पाऊण वाटी इतके मी हरभरे वाटाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अशा पद्धतीने याची प्युरी करून घेतली. याने अप्रतिम अशी टेस्ट लागते या भाजीला आणि तुम्हाला शेंगदाण्याचा वापर करायची अजिबात गरज नाही. यामुळे भाजी मिळून पण येते आणि खायला पण एकदम टेस्टी आणि सुंदर लागते. तर इथे मी गरम पाणी टाकलं अर्धा ग्लास. आता अशा पद्धतीने आपल्याला ही व्यवस्थित अशी भाजी हलवून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला ही भाजी एक पाच ते दहा मिनिट मीडियम फ्लेमवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. खूप वेळ पण ठेवायची नाहीये, कारण आपण अगोदर हे वाटाणे हरभरे छान असे शिजवून घेतलेले आहेत कुकरला. तर अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. आता भाजी उकळत आली की यामध्ये लगेच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त असा सुगंध येतोय भाजीचा, खूप छान झालेली आहे भाजी. तर बघा मी अशा पद्धतीने हे उकळून घेतलेली आहे भाजी पाच ते दहा मिनिट. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. तर तुम्हाला इथे दिसतच असेल किती सुंदर अशी दिसते ही भाजी आणि भाजीला अजिबात शेंगदाण्याचा वापर केलेला नाही आणि याची कन्सिस्टन्सी पण खूप छान अशी झालेली आहे. तर बघा भाजी बघितल्यानंतर लगेच खाऊशी वाटणार अशी झालेली आहे. चला तर मग तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा ही भिजवलेल्या वटाणा हरभऱ्याची भाजी. तर घरात भिजवले नाही तर तुम्ही मार्केटमधून आयते भिजवलेले वाटाणे हरभरे आणू शकता आणि अशा पद्धतीने भाजी ही करू शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.